भरपूर लोहयुक्त पौष्टिक उपवासालाही चालणारा पदार्थ आपण आज बनवूया. म्हणजे तुम्ही जर एकदा बनवला तर तुम्ही महिनाभर खाल आणि लहान मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल. मधल्या वेळेत खाण्यासाठी अथवा खिचडीबरोबर खाण्यासाठी छान असा थंडीत चालणारा हा पदार्थ मी आज तुम्हाला दाखवत आहे सोप्या पद्धतीने. तर नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. चला लगेच तयारीला लागू, वेळ न घालवता. अगदी कुरकुरीत राहतात हे शेंगदाणे तीळ आणि गूळ घालून आणि थोडेसे वेलदोड्याचे दाणे घालून थोडंसं आलं किसून. तर चला शेंगदाणे असे जाड जाड निवडून घ्या आणि तव्यावर भाजून घ्या. पण एक लक्षात ठेवा, भाजताना अतिही भाजू नका, जेणेकरून त्याचे टलखरं निघतील. माझ्याकडून थोडेसे भाजले गेले जास्त, म्हणून माझा अनुभव मी येथे सांगत आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता दुसऱ्या पॅनमध्ये तीळ घ्या. जितके शेंगदाणे घेतले तितकेच तीळ घेतले तरीही चालेल अथवा थोडे कमी जास्त. हे बघा अशा पद्धतीने तिळही भाजा, थोडासा कलर पालटोस तर. आता एक वाटी जर तुम्ही शेंगदाणे घेतले असेल तर एक वाटी गूळ असा किस किंवा थोडासा तुकडा तोही त्या पॅनमध्ये घ्या, तोही व्यवस्थित वितळस्तर ठेवा. वितळल्यावर थोडंसं त्यामध्ये तूप घालवा आणि वेलदोड्याचे दाणे म्हणजे जे वेल वेलची असते ती, त्याचे काळे दाणे थोडेसे कुटून त्यामध्ये घाला. अगदीच वेलची पावडर नका घालू. तर तीळ भाजल्यावर हा जो ट्रेस पेपर आहे किंवा बेकिंग आणि कुकिंग पेपर आहे त्यावर टाका. हे बघा मी वेलचीचे दाणे घातले त्यामध्ये. गूळ मस्त वितळला, न पाणी घालता वितळलेला आहे मी. आणि त्यामध्ये ते शेंगदाणे टाकून मिक्स करा अशा पद्धतीने. आणि जो बेकिंग पेपर आहे किंवा तो ट्रेस पेपर आहे त्यावर तुम्ही तीळ पसरवून ठेवा. तर तो बेकिंग पेपर मी माझ्या साड्यांमध्ये आलेलाच आहे, मी काय बाहेर विकत आणायला गेलेले नाही. तर तुमचाच प्रश्न राहील मला की तुम्ही हा बेकिंग पेपर कुठून आणला म्हणून सांगते. तर त्याला ट्रेस पेपरही म्हणतात. हे बघा, तर त्यावर तीळ पसरवले, नंतर त्यावर गुळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण पसरवलं. आता ते मी मिक्स करून घेणार, बरंच गरम आहे ते, पेपरनेच मिक्स करणार आणि नंतर थोडंसं थंड व्हायला लागलं की चमच्याने मिक्स करणार. थोडेसे तुम्ही हाताने गोळे करू शकता, थोडे मोठेही करू शकता, शेंगदाणे अलग अलगही करू शकता किंवा असं पूर्ण मिक्स करून बरोबर ते शेंगदाणे अलग अलग होतील. ह्या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी काजू, बदामही वापरू शकता, जेणेकरून लहान मुलांना पौष्टिक आवडीने खाणारा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. हे बघा अशा पद्धतीने मी सेपरेट सेपरेट आता केले आहे आणि जसे थंड होतील तसे पटपट गोळेही होईल. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने ही मी रेसिपी दाखवली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणी यू आठवणीने यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. रोज नवीन दिवस नवीन रेसिपी, अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात, बघत जा. आणि तुम्ही रेसिपी कुठून बघताय तेही सांगा. तुम्ही अशा पद्धतीचे तीळ गूळ शेंगदाणे कसे बनवतात तेही सांगा.
हे बघा, आता मी अलग अलग केले. इतकाही काही वेळ लागला नाही अलग करायला. आणि नंतर परत त्या पेपरमध्ये टाकून मिक्स करून घेतले. अगदी मस्त असं थंड झाले. तुम्हाला जर हवं असेल तर थोडा वेळ तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. अगदी कुरकुरीत असे झालेले आहे. नक्की तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सांगा. उपवासाला चालणारी ही रेसिपी अगदी तुम्ही सोमवारलाही खाऊ शकता आणि इतर उपवासालाही खाऊ शकता, एकादशी चतुर्थीला. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिपी घेऊन. बाय.